नमस्कार मैत्रिणीनं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती आजच्या व्हिडिओमध्ये बघ माझ्याकडं साडीचा जो पदर ते मी कापड मी घेतलेला आहे तो तुम्हाला माप दाखवते तर बघा याची उंची जी आहे ती दहा इंच आहे जी रुंदी आहे ती आपली आहे आपण तेरा इंच घ्यायचे आहेत बघा इथून एक्स्ट्राच आपण कट करून टाकणार आहोत इथे बघा आपण तेरा इंच घरा उतरून द्यायचं बाकी तुम्ही तिथे मी कट करून घेतलं आता या काय घेत आहे इथं अस्तर घेत आहे बघा इथं इथे आपण हे दोन पार्ट घेतलेले आहेत अस्तर सुद्धा दोन पार्ट घ्यायचे आपल्याला मी एक कापड घेतला आहे बघा इथे आपण दोन भाग करून घेऊ इथे तुम्ही छोटं मोठं घेऊ शकता छाप लागत आहे आपल्याला बघा इथं स्ट्रिपसाठी दोन पट्टे मी कट करून घेतले आहेत एक बघा तेरा इंच एक चेन पण लागणार आहे आपण नंतर कट करून घेणार आहोत बघा तुमच्याकडं फॉर्म वगैरे जर नसेल तर तुम्ही बघा अशी गोणी असते ना त्याची बघा आपण दोन पार्ट कट करून घेणार आहोत तर दोन पार्ट मी कट करून घेते आणि तुम्हाला दाखवते या ठिकाणी बघा आता असं ठेवून घेतला आहे दोन भाग आहे कट करून घेतलं आहे स्टिचिंग दाखवते मी ठिकाणी आपण स्टिचिंग बघणार आहोत सर्वात बघा जो गोणीचा आहेत ना पार्ट तो आणि जे मेन फॅब्रिक आहेत ना ते बघा आपण कडेकडेने स्टिच करून घ्या अगोदर तुम्ही याच्यामध्ये आडव्या उभ्या शिलाई देईल तरी चालू शकते मी तर बघा पटकन म्हणण्यासाठी मी तर कडेकडे शिलाई देऊन घेतल्या आहेत एक्स्ट्राचं जे गोणी आहे ते आपण कट करून देऊ आता इथं बघा मध्यभाग आपण सेंटर काढून घ्यायचं आहे इथं खडून आखून घ्यायचं नंतर टेपने बघा आपल्याला अडीच इंच या साईडला आणि अडीच इंच या साईडला असं मार्किंग करून घ्यायचं आहे आता आपण स्ट्रेप तयार करून घेणार आहोत इथं बघा असं डबल फोल्ड करायचं कापड आणि दोन्ही पण साईडने आपल्याला शिलाई देऊन घ्यायच्या आहे आता या स्ट्रीप तुमच्या आवडीनुसार तुम्ही म्हणजे तुम्हाला जसा पाहिजे असेल तसा लांब किंवा छोटा ठेवू शकते शोल्डरला जर टांगायची असेल तर मोठी घेऊ शकते हातामध्ये ठेवायची असेल तर छोटे घेतले तरी चालेल इथं मी जास्त मोठ्या पण नाही आणि जास्त छोट्यापणे अशा स्ट्रीप तयार करून घेते तुम्हाला दाखवते स्ट्रीप तयार करतो दुसरी पण या ठिकाणी बघा आपले दोन्ही पण स्ट्रीप तयार झाले आहेत तुम्हाला माप दाखवते मी लांबी किती घेतली आहे या ठिकाणी मी चोवीस इंच घेतली आहे जवळजवळ एक स्ट्रीपची लांबी आहे ती चोवीस इंच आहे आता तिथं आपण आखले आहेत ना त्याच्यावरती बघा असे ठेवून घ्यायचे आहे व्यवस्थित शिलाई लॉक करायची आहे आता इथे शिलाईसुद्धा आपली लॉक झाली आहे आता इथं आपण ना चेन घेणार आहोत बघा तर चेन बघित आपण उलटी ठेवली आहेत तर या ठिकाणी बघा आपण चेन अशी उलटी ठेवून सरळ शिलाई मारून घ्यायची आपल्याला बघितलं मी सरळ शिलाई मारून घेतली आहे आता आपल्याला आस्तर घ्यायचा आहे अस्तर सुद्धा चेन वरती बघा ठेवायचं आहे अशा पद्धतीने सरळ शिलाई मारून घ्यायची इथं सरळ शिलाई आपली मारून झालेली आहे नंतर बघा असं व्यवस्थित आपण एक दाब टिप देऊन घ्यायची आहे सरळ एक दाबटीप द्यायची याच्याने फिनिशिंग पण खूप छान येते आणि जे आपले स्ट्रीप आपण जॉईन केले आहेत ना त्या पण दिसत नाही आणि टिकायला पण खूप दिवस टिकते ही बॅग बघा नक्की ट्राय करून बघा आता दुसरा पार्टसुद्धा आपण याच पद्धती तयार करून घेतला आहे या पद्धतीने ठेवायचं आहे आपण बघा आणि इथं बघा आपण चेन खालची सुईची आहे पार्ट उलटा ठेवून शिलाई मारून घेतली आहे तर खालच्या साईडने बघा आपल्याला हे आहेत ना ठेवून घ्यायचं आहेत अशा पद्धतीने इथं मी थोडासा वेगळा कापड जॉईन केलेला आहे म्हणजे आपलं हे आहेत ना याला सुद्धा आपण बघा सरळ सरळशिराई मारून घेणार आहोत जशी याला मारली ना सेम त्याच पद्धतीने चेनच्या खालच्या साईडला ठेवायचं बघा अशा पद्धतीने आपले बघा इथं सुद्धा आपण एक दाब टिप देऊन घेणार आहोत या ठिकाणी बघा आता आपली दाब टिप्स देऊन झालेल्या आहेत आता आस्तरचे पार्ट आणि गोणीचे पार्ट आहे ते दोन्ही पण वेगवेगळ्या साईडला करायचे बघा अशा पद्धतीने तुम्हाला दाखवते व्यवस्थित आता आपण इथे बघा तिन्ही साईडने शिला आहे एक साईड ओपन ठेवायची आहे अस्तरची चेनजवळ चेन एकदम व्यवस्थित ऍडजस्ट करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने बघ आपल्याला तीन पण साईड शिलाई मारून घ्यायची आहे डबल डबल शिलाई देऊन घ्यायची आहे अस्तरकडं सुद्धा बघ आपल्याला सरळ शिलाई देऊन घ्यायची आहे चला तर इथे परत डबल शिलाई मारून घेते बघा आपण अस्तरची जी जी समोरची बाजू आहेत ना ती ओपन ठेवला आहे आपण तर त्या ठिकाणी बघा आपल्या तिन्ही पण साईड शिलाई मारून झाल्या आहे आता जे ओपन बाजू आहे तिथून आपण पलटी करून घेऊ बॅग अगोदर आपण कॉर्नर रेडी करून घेऊ मग पलटी करू इथं बघा दीड इंच लांब आणि दीड इंच रुंद असे छोटं छोटं चौकून आपण फक्त आपल्याला जे गोणीचा पार्ट आहेत ना त्यालाच बघा मेन अस्तर आणि ते जोडलं आहे बघा फॅब्रिक तोच पार्टचा कट करायचा आहे अस्तरचा पार्ट कट नाही करायचा तिथे बघा आता चौक आपण एक व्यवस्थित पकडून स्टिच करून घेऊ बघा अशा पद्धतीने तुम्ही अगोदर शिलाई मारून घ्यायची आहे दुसऱ्या साईडला सुद्धा सेम त्याच पद्धतीने एकदम मस्त तयार हो होती बॅग नक्की ट्राय करून बघा तुम्ही आता इथे बघा ओपन बाजू आहेत ना तिथून आपण रनर थोडंसं सरकून बघा अशा पद्धतीने ही बॅग आहे ती सुईची करून घेऊ आता जे अस्तर आहेत बघा ते आपण थोडंसं आपल्याला आजच्या साईडने थोडंसं सा फोल्ड करायचं बघा असं पद्धतीने आणि एक सरळशील मारुंगीचा आहे याला बघा इथं सरळ शिलाई मारून घेतली आहेत बघा अशा पद्धतीने आपली सुंदर अशी बॅग तयार झाली आहे जास्त छोटी पण नाही जास्त मोठी पण नाही खूप भारी दिसत आहे कसा वाटलं तुम्हाला हा व्हिडिओ नक्की सांगा व्हिडिओ थोडा जरी आवडतो लाईक करत चला बरेच जण व्हिडिओ बघतात पण व्हिडिओला लाईक करत नाही लाईक करत चला लाईक करायला काही पैसे वगैरे लागत नाही एकदम फिनिशिंगमध्ये तुम्ही जी बघू शकता फिनिशिंग कशी आहेत बॅगची आजच्या साईडने सुद्धा आणि बघा इथं आपले धागे दोरे वगैरे अजिबात काही दिसत नाही आणि भरपूर दिवस टिकते ही बॅग शिवायला पण खूप सोपी आहे चला आता मग भेटू अशा पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये धन्यवाद सगळ्यांना इथं तुम्ही पॅच वगैरे सुद्धा लावू शकता बघा इथं मध्यभागी किंवा साडीची बॉर्डर वगैरे असेल ना ती सुद्धा वरती दोन्ही पण साइडनी किंवा एका साईडने लावू शकते